नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची eKYC सुरू झालेली आहे, परंतु भरपूर अशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भरपूर शंका आहे, भरपूर प्रॉब्लेम आहेत. तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका आता राहणार नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून, तुमच्या कम्प्युटरमधून किंवा लॅपटॉपमधून कुठूनही KYC करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेचे eKYC कशी करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला Subscribe करून ठेवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉपमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G G O V dot in ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर एक बॉक्स दिसेल तुम्हाला, यामध्ये पाहू शकता हे ब्लिंक होताना दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजना जे लाभार्थी आहेत हे KYC करण्यासाठी इथे क्लिक करा. या ऑप्शनवरती, या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. ह्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे लाभार्थ्यांचा जो काही आधार क्रमांक आहे तो टाकायचा आहे. ज्या लाडक्या बहिणींनी पैसे मिळतात किंवा पैसे यायचे बंद झाले असेल त्या लाडक्या बहिणींना इथे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार नंबर जसं तुम्ही टाकाल त्यानंतर खाली कॅप्चा विचारला जाईल, तो कॅप्चा आहे तसाच तिथं तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे हे पटकन होईल, सर्व्हर एकदम व्यवस्थित चालतोय, कारण मी KYC करतोय सकाळचे चार वाजून पन्नास मिनिटाला, त्यामुळे इथे हे पाहू शकता. आता मी ओ टी पी पाठवावरती क्लिक केलं की इथे ओ टी पी जातोय. तर पहाटे ह्या वेबसाईट जे आहेत ते व्यवस्थित चालते, त्यामुळे ह्या ओ टी पी मला गेलेला आहे. आता तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतात, ओ टी पीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही रात्रीचे अकरा वाजता किंवा बाराला किंवा पहाटे अशा पद्धतीने KYC जे आहेत ते करून घेऊ शकता. आता ओ टी पी आला आहे, तर जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या त्यावरती ओ टी पी येणार आहे. लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींचा जो आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल आणि हा ओ टी पी सबमिट करावा.
सबमिट केल्यानंतर आता दुसरा ऑप्शन आलेला आहे, ज्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. आता ज्यांना वडील किंवा पती नाही आहे त्यांसाठी काही ऑप्शन नाही आहे. त्यामुळे भरपूर जण कमेंट करत होती की काय ऑप्शन आहे का, तर काहीच ऑप्शन इथे आलेला नाही. ऑप्शन आल्यानंतर या यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवला बनवेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता वडिलांचा किंवा पतीचा, ज्यांचा वडील किंवा पती आहेत त्यां त्यांचा इथे आधार क्रमांक टाकायचा आहे. तुम्ही तुमचा पती असेल तर पतीचा टाकू शकता किंवा तुमचा वडील असेल तर वडिलांचा टाकू शकता. तर नाव असेल वडिलांचा टाका, तुमच्या आधार कार्डवरती हजबंडचे नाव असेल तर हजबंडचा टाका. त्यानंतर कॅप्चा विचारला जाईल, कॅप्चा जो आहे तो तसाच इथे टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करा अन ओ टी पी पाठवावरती क्लिक करा. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता की ओ टी पी गेलेला आहे. आता हे मी सर्व्हर लोड नसल्यामुळे त्यामुळे त्याच वेळेस करत आहे, त्यावेळेस लोड नव्हता त्यामुळे ओ टी पी लगेच गेला आहे. तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकते, ओ टी पीला वेळ लागू शकतो. आता इथे बघा ओ टी पी आला आहे, ओ टी पी टाकायचा आहे. जो काही आधार नंबर आहे पतीचा किंवा हजबंडचा, हा वडिलांचा किंवा हजबंडचा, त्यांचाच आधारला मोबाईल नंबर जो लिंक असेल त्यावर ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला पुढे ऑप्शन आलेला आहे, ज्यामध्ये वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा इथे ऑटोमॅटिकली नाव दाखवेल, जे फॉर्म भरताना तुम्ही टाकलं होतं. टाक टाकल्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाईल. जात प्रवर्ग समजून घ्या. इथे मराठीमध्ये दिलेलं आहे, मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगतो. पहिलं आहे एस एस सी, त्यानंतर एस टी, त्यानंतर ओ बी सी, त्यानंतर व्ही जे ए आहे, त्यानंतर व्ही जे ए झाल्यानंतर एन एन टी बी आहे, त्यानंतर एन टी सी आहे, त्यानंतर एन टी डी आहे. विशेष मागास म्हणजे ए बी सी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे जनरल किंवा ओपन म्हणतो, ओपन आहे शेवटी सर्वसामान्य. तर अशा पद्धतीने आहे. तुमची जी काही कॅटेगरी आहे त्या जात प्रवर्ग आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलंय. आता हे सिलेक्ट केल्यानंतर भरपूर जण हा प्रश्न आहेत त्यामध्ये कन्फ्यूज होतोय, तर हा प्रश्न वाचून प्रश्न जरा नकारते आहे तो तुम्ही समजून घ्या. ज्यामध्ये आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त वेतन घेत नाही. होय, बरोबर आहे तुमचं. आम्ही या यामध्ये नाही, निवृत्त वेतन घेत नाही. म्हणजेच तुमचे पती किंवा वडील सरकारी जॉबवर किंवा कोणत्याही कर्मचारी पदावर असेल किंवा ते सरकारी वेतन घेत असेल तर त्यामध्ये तुम्ही काही योजना चालू आहे त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर तुमचं जर वडील किंवा पती सरकारी जॉबवर नसेल तर तुम्ही होयवर क्लिक करून तुम्ही हे समोर जाऊ शकता. होय निवडल्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ज्यामध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे हे डिक्लेरेशन आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे डिक्लेरेशन जे आहे जी आरमध्ये असतात आणि जे जी आरमध्ये डिक्लेरेशन असतात अस असलेल्या होय करावा लागतो. हे आपल्याला सगळं मान्य आहे. याचा अर्थ असा होतो की आपण होय निवडतोय. जर तुम्ही नाही निवडलं तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, लक्षात ठेवा. तर आपण होय निवड निवडलंय दोन्ही ठिकाणी. त्यानंतर उपरोक्त अ आणि क्रमांक दोन मध्ये देणाऱ्या देण्यात आलेल्या जी काही माहिती आहे ती खरी आहे आणि खोट्या आढळली तर माहिती दिल्या प्रम प्रकरणी सक्त कारवाई प्राप्त राहील. अशा पद्धतीने हे ऑप्शन आपल्याला टिक करायचं आहे. दोन्ही ऑप्शन आपण होय निवडलोय. त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करा. जसा मी सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक केलं तर इथे पाहू शकता की तुमची eKYC पडताळणी आणि यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशा एक मेसेज तुम्हाला डिस्प्ले होईल. तर तुमची eKYC आता झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या अशा एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.